जय शिवराय मित्र, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज मी आलो आहे मुंबईमध्ये आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन बघण्यासाठी, म्हणजे आज आहेत ना आपल्या सायनच्या राजाचं गणपती बाप्पाचं आगमन असणार आहे. आणि या आगमनासाठी मला इथे आहेत ना आपल्या इथे हे बघा राकेश दादा आहेत, तर राकेश दादांनी बोलवलेलं आहे, आमंत्रण दिलेलं आहे खास, तर त्यासाठी मी सायनच्या राजाचं आगमन बघण्यासाठी आलेलो आहे. आणि त्याचप्रमाणे दादा आता आपण कुठे आहोत?
आता आपण लालबागला आहे.
लालबागला ना, आता आम्ही लालबागला आहोत. आणि त्याचप्रमाणे आहेत ना मित्र, इथे खूप सारे अजून गणपती बाप्पांचा आगमन सोहळा सुरू आहे, तर ते सुद्धा आपण पाहूया. खूप धमाल येते, खूप पब्लिक या ठिकाणी जमलेलं आहे, बघून आहेत ना आनंद वाटतो, एक वेगळाच आनंदाचं जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर मित्र हो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप सारे content creator, photographers, YouTubers, reel star आलेले आहेत. हे बघा ढोल ताशा वगैरे घेऊन आहेत ना सर्वजण त्या ठिकाणी आगमनासाठी जात आहेत. तर दादा आता आपण पाहतो या ठिकाणी खूप सारे गणपती बाप्पांचं आगमन सोहळा आहे, तर आता आपल्याला इथून पुढे कुठे जायचं आहे?
आता आपल्याला डायरेक्ट आपल्या sion cha Raja, sion cha Raja हा प्रसिद्ध गणपती आहे आणि त्याची आज आगमनाची मिरवणूक आहे.
हा बरोबर.
त्या मिरवणूकमध्ये आपल्याला जायचं आहे.
अच्छा,
खूप पाऊस आहे सकाळपासून. पावसामुळे जे भाविक आहेत ते काय घरी कोण गेलेले नाही, सगळे आगमनासाठी आलेले आहेत आणि जोरात जल्लोषात एकदम त्याचं आगमन होणार आहे.
हा <laughs> बरोबर.
ढोल ताशा सगळं जे काय पारंपरिक वाद्य आहे ते आपण तिकडे अरेंज केलेले आहेत. त्यामुळे सगळं वातावरण सुंदर असणार आहे.
अच्छा
त्यामध्ये तू आता सहभागी हो असं मी तुला विनंती करतो.
<laughs> दादा आता आपल्या सायनच्या राजाचं हे कितवं वर्ष आहे?
आपल्या राजाचं हे 67 वर्ष आहे.
67वं वर्ष आहे.
हा, 67 वर्ष आहे.
ओके ठीक आहे. त्याचप्रमाणे मित्र या ठिकाणी आपले युट्यूब फॅमिली मेंबर्स भेटला. नाव काय तुझं भावा?
अक्षय पाटील.
अक्षय पाटील. ओके, छान वाटलं.
गावचाच आहे तो पण, गावगाडी मधला, मी रत्नागिरी गणपतीपुळ्यातला आहे.
गणपतीपुळ्यातला? अच्छा, गाववाले. अरे दादा मालगुंडचे आहेत आपल्या.
तर मित्रो, आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही एक खूप सुंदर गोंडस अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आहे. खूप उंच उंच सुंदर सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आगमनामध्ये. गणपती बाप्पाचं रूप तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे ते. आणि हा आहे मुंबा देवीचा गणराज. काका, हे कितवं वर्ष आहे गणपती बाप्पाचं? 85 वर्ष. अच्छा, तर मित्रो 85 वर्ष आहे या आपल्या मुंबा देवीच्या गणराजाचं.
आत्ता आपण आलो आहोत ते म्हणजे सायन कोळीवाडा या ठिकाणी आणि इथून पुढे सायनच्या राजाच्या मिरवणुकीला सुरुवात होईल.
तर आता आपण आहोत ते म्हणजे शिव कोळीवाडा चौक या ठिकाणी आणि इथून आता आपले बाप्पा प्रतीक्षा नगरच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, सो हा असा शिव कोळीवाडा चौक आहे.
मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.